नुकत्याच पार पडलेल्या राज्य मंत्रिमंडळ बैठकीतील राज्यातील सरपंच व उपसरपंच यांचे मानधन दुप्पट करण्याला मंजुरी देण्यात आली आहे. ग्रामविकास विभागाने याबद्दलची माहिती दिली आहे. आज राज्य मंत्रिमंडळाची महत्वाची बैठक पार पडली. या बैठकीत ग्रामविकास विभागांतर्गत येणाऱ्या सहा मागण्यांना मान्यता देण्यात आली आहे. यात प्रामुख्याने राज्यातील सरपंच व उपसरपंच यांचे मानधन दुप्पट करण्याचा निर्णय घेण्यात आलाय. सरपंच आणि उपसरपंचांचे मानधन नेमकं किती वाढणार हे पाहूयात. ज्या ग्रामपंचायतीची लोकसंख्या दोन हजार पर्यंत आहे त्या सरपंचाचे मानधन तीन हजार रुपयांवरून सहा हजार रुपये करण्यात येणार आहे. तर ज्या उपसरपंचांचे मानधन एक हजार आहे त्यांचे दोन हजार रुपये करण्यात आले आहे.
जे निर्णय घेतले त्याची सूची तुम्हाला पाठवतो मी, परंतु ग्रामपंचायतचे सरपंच उपसरपंच यांचं जे मानधन होतं ते दुप्पट केलेलं आहे. आणि इतरही जे काही निर्णय आम्ही घेतले दुधाच्या दरा अनुदानाच्या संदर्भात, इतर अनेक निर्णय आजच्या बैठकीमध्ये मंत्रिमंडळाचे घेतलेले आहेत. हे निर्णय देखील सर्वसामान्यांच्या हिताचे निर्णय आहेत, सर्व लोकाभिमुख असे निर्णय त्या या आजच्या मंत्रिमंडळ बैठकीत घेतले. त्याचं डिटेल तुम्हाला त्याची यादी मी देतो. परंतु सर्वसामान्यांचं सरकार आपण म्हणतो ते खऱ्या अर्थाने सर्वसामान्यांच्यासाठी, त्यांच्या हितासाठी आजची कॅबिनेट देखील महत्त्वाची ठरलेली आहे.
आयटीआयच्या संदर्भात अनंत दिघेंचं नाव आहे ते ठाण्यात.
ठाण्याच्या स्किल डेव्हलपमेंट सेंटरने ठाण्याच्या I T आयला देखील धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं नाव या ठिकाणी दिलेलं आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं जे कार्य आहे ते फार मोलाचं आहे आणि त्यासाठी त्यांचं नाव देण्याचा निर्णय घेतला आहे. त्याचबरोबर आपल्या पुणे एअरपोर्टला संत तुकाराम महाराजांचं नाव दिलेलं आहे. असे अनेक प्रकल्प, अनेक आज ज्या प्रकल्पांना चालना देण्याचं काम केलेलं आहे आणि अनेक निर्णय सर्वसामान्यांच्या हितासाठी आम्ही घेतले.